कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेड शहरातील बाजारपेठेमध्ये अनधिकृतरित्या गाड्या पार्किंग, बेशिस्तपणे पार्क केलेल्या गाड्यांचा नागरिक आणि व्यापाऱ्यांना नाहक त्रास, प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात, व्यापारी वर्गाकडून मागणी. झोपेत असलेल्या साठ वर्षीय वृद्धाची दगडाने ठेचून हत्या, बेलापूरमध्ये घडली अंगावर शहारे आणणारी घटना, व्हिडिओ आला समोर. माणगावमध्ये रेल्वे अपघातात अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू, रेल्वे ट्रॅकवरून चालत असताना घडली घटना. आणि पेण शहरात पिसाळलेल्या कुत्र्यांचा नागरिकांवरती हल्ला, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमधून संतप्त भावना, रोज मरे त्याला कोण रडे अशी नागरिकांची अवस्था. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड शहरातील बाजारपेठेमध्ये वारंवार अनधिकृतरित्या गाड्या पार्किंग केल्याचे चित्र समोर येत आहे. या अनधिकृत आणि बेशिस्तपणे पार्क केलेल्या गाड्यांचा नाहक त्रास येथील रहिवासी आणि व्यापाऱ्यांना सहन करावा लागत आहे. बाजारपेठेतील रस्ता निमुळता असल्याने चारचाकी वाहने समोरासमोर आल्यास बाजारपेठेमध्ये ट्रॅफिक जाम होतो. इमर्जन्सीच्या वेळेस किंवा काही घटना घडल्यास आपत्कालीन सेवा देणाऱ्या वाहनांना देखील या ट्रॅफिक जामचा त्रास सहन करावा लागतोय. पोलीस प्रशासनामार्फत बाजारपेठेमध्ये वाहतूक नियंत्रणाकरिता सीसीटीव्ही देखील लावले गेले आहेत, परंतु यांना कोणी जुमानत नसल्याचे देखील दिसून येत आहे. येथील नागरिक आणि व्यापारी वर्गाकडून यावर प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली जात आहे.
खेड शहरामध्ये चुकीच्या पद्धतीने वाहने अ, अनधिकृतपणे लावणे व त्याचा त्रास नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना होत आहे. त्यामुळे प्रशासनाने आणि पोलीस विभागाने, नगरपालिकेने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देणे. खेड शहरामध्ये दिवसा असू दे किंवा रात्री असू दे, चुकीच्या पद्धतीने मोठे ट्रक येतात, छोट्या वाहनांना नाहक त्रास होतो. तिथे तेथील स्थानिक जे नागरिक आहेत त्यामध्ये काही व्यापारी आपले चुकीच्या पद्धतीने दिवसा असू दे, रात्री असू दे, वाहने उभी करत असतात. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास होत आहे.
खेड तालुक्यातील विकसनशील ग्रुप ग्रामपंचायत कुळवंडीने आदर्श ग्रामपंचायतीच्या यादीमध्ये स्थान मिळवलं आहे. या ग्रामपंचायतीने प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत अडुसष्ट घरकुलांचे प्रस्ताव शासनाकडे पाठवून त्याचा सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. यातील पंचेचाळीस घरकुले पूर्णत्वास नेण्यात ग्रामपंचायत प्रशासन यशस्वी ठरले. या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन राज्य शासनाने ग्रामविकासासाठीचा राज्यस्तरीय तृतीय क्रमांकाचा पुरस्कार कुळवंडी ग्रामपंचायतीला जाहीर केला आहे. हा सन्मान तीन जून दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे केंद्रीय व राज्य पातळीवरील मंत्रिमंडळाच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला.
हनुमंत खेडे, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. त्यानंतर ग्रामपंचायत कुळवंडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, तृतीय क्रमांक.
बेलापूर परिसरातील शहाबाद गावात एक धक्कादायक आणि अंगावरती शहारा आणणारी घटना आज रविवारी पहाटे उघडकीस आली. झोपेत असलेल्या एका पासष्ट वर्षीय वृद्धाची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही हत्या ब्रिज खाली झोपलेल्या अवस्थेत करण्यात आली असून त्या हत्या करणाऱ्या व्यक्तीला स्थानिकांनी रंगेहात पकडून चांगला चोप दिलाय आणि पोलिसांच्या ताब्यात दिलाय. मृत व्यक्तीचे नाव प्रकाश लोखंडे, वय वर्ष पासष्ट असून ते बेलापूरच्या शहाबाद गावातील रहिवासी होते. दररोजप्रमाणे शनिवारी रात्री देखील ते ब्रिज खाली झोपायला गेले होते. दरम्यान अठ्ठावीस वर्षीय अभिषेक नावाच्या एका तरुणाने पहाटेच्या सुमारास प्रकाश लोखंडे यांच्या डोक्यात मोठा दगड घालून हत्या केली. अभिषेकने ही हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने केली असून त्यावेळी तो दारूच्या नशेत असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेचे साक्षीदार असलेल्या काही स्थानिकांनी प्रसंगावधान राखत तात्काळ हस्तक्षेप केला आणि आरोपी अभिषेकला पकडून चोप दिला. एका व्यक्तीने तर त्याच्या डोक्यात दगड घालण्याचा प्रयत्न केला, मात्र इतरांनी वेळीच थांबवले आणि पोलिसांना बोलावले. बेलापूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत आरोपीला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे.
C B D police station हद्दीमध्ये दिनांक आठ जून रोजी आज पहाटे साडेतीन ते चार वाजल्याच्या सुमारास शहाबाज बेलापूर ब्रिजच्या खाली फुटपाथवर प्रकाश लोखंडे ही व्यक्ती फुटपाथवर झोपलेली असताना अभिषेक सिंग या व्यक्तीने त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून त्यांचा हत्या केली होती. अशी बातमी पोलीस स्टेशनला मिळताच आपले पी एस आय जाधव आणि बीट मार्शल त्या ठिकाणी रवाना झाले होते आणि त्या ठिकाणी आरोपी संतप्त जमावाच्या ताब्यात होता. संतप्त जमावाने त्याला थोडीफार मारहाण केली होती, पण आपले पोलीस पथक त्या ठिकाणी तात्काळ दाख दख दाखल झाल्यामुळे आरोपीस आपण ताब्यात घेतलेले आहे आणि या संदर्भात C B D police station येथे दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा दा दाखल केलेला आहे. आरोपीस पुढील उपचाराकरिता जे जे हॉस्पिटल येथे रवाना करण्यात आलेले आहे.
सर, व्हिडिओमध्ये जो अ, दिसते ती व्यक्ती कोण आहे? त्याच्यामध्ये एक व्यक्ती दगड घेऊन असं अ, मारण्याचा प्रयत्न करतोय. खाली पडलेली व्यक्ती कोण आहे?
याच्यामध्ये जो व्हिडिओ बाहेर पडलेला आहे त्याच्यामध्ये जो व्यक्ती दिसतोय तो आरोपी व्यक्ती आहे. खून झाल्यानंतर संतप्त जमावाने आरोपीला थोडी मारहाण केल्याचे दिसून येत आहे.
माणगावमध्ये सकाळी साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान माणगाव निजामपूर रोडवरील kokan रेल्वेच्या ब्रिजवरती एक अठ्ठावीस वर्षीय युवकाचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. माणगाव निजामपूर रोडवरील हॉटेल आपुलकी येथे वेटर म्हणून काम करणारा कामगार घनश्याम सिंग वय वर्ष अठ्ठावीस व त्यांचा सहकारी हे कचेरी रोड परिसरातून जाणाऱ्या रेल्वे ट्रॅकवरून निजामपूर रोड येथे चालत येत असताना गोवा बाजूकडून मुंबई बाजूकडे जाणारी गाडी क्रमांक एक दोन सात एक सात मंगला एक्सप्रेस या गाडीच्या धडकेत घनश्याम सिंग याचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले व मृतदेह शवविच्छेदनाकरिता माणगाव उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. यावेळी रायगड पोलीस जीवनदूत पुरस्कार प्राप्त खांदाडचे युवा समाजसेवक भगवान महादेव पोवार तसेच साईनगरचे युवा नेते संजोग कोळेकर यांनी या घटनेत पोलीस आणि प्रशासनाला महत्त्वपूर्ण सहकार्य केले. या प्रकरणी माणगाव पोलीस ठाणे येथे या घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलिसांमार्फत करण्यात येत आहे. शुक्रवारी पेण शहरातील देवाळी परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याने दोघांवरती हल्ला चढवला. या हल्ल्यात त्या दोघांनाही गंभीर जखमी केले असून यात एका पुरुषाच्या हाताला गंभीर जखमा झाल्या आहेत, तर महिलेच्या पायाचे लचके तोडल्याने महिला गंभीर जखमी झाली आहे. जखमींवरती रुग्णालयात उपचार करण्यात आले असून रोज मरे त्याला कोण रडे अशी अवस्था नागरिकांची झाली आहे. तर लोकप्रतिनिधी तसेच अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याच्या संतप्त भावना नागरिकांमधून व्यक्त करण्यात येत आहेत. नगरपालिकेने तसेच लोकप्रतिनिधींनी तालुक्यात तसेच शहरात वाढत जाणाऱ्या कुत्र्यांच्या संख्येबाबत लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. कोकणच्या विकासाला आता अधिक चालना मिळणार आहे, कारण आता रायगडच्या दिवेआगर समुद्र किनाऱ्यावरती प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत प्रस्तावित पर्यटन मार्केट सुविधा उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून स्थानिक पर्यटनाला नवी दिशा मिळणार आहे, तर व्यावसायिक, उद्योजक व पर्यटक यांच्यासाठी आधुनिक व दर्जेदार सुविधा उपलब्ध होतील असा विश्वास रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी श्रीवर्धन मतदारसंघाच्या आमदार मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या पर्यटन मार्केटमध्ये कोकणातील नागरिकांना आता आपल्या kokan मेव्यासह कोकणातल्या कलाकृती, खाद्यसंस्कृती आणि इतर साधनांना प्लॅटफॉर्म तयार करता येणार आहे. शिवाय दिवेआगरमधील प्रसिद्ध उकडीचा मोदक सुद्धा या पर्यटन मार्केटमधून पर्यटकांपर्यंत पोहोचवता येणार आहे.
नावारूपाला आलेल्या आहे. या गावातल्या आणखीन वेगळ्या टप्प्याच्या सुविधेचं भूमिपूजन आपण या ठिकाणी करतो आहोत. गेले पंधरा वर्ष दिवेआगरचा परिसर विकसित करण्याची पावलं आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या केली आणि आजही आपण पाहिलं तर या पावसाच्या दिवसामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणावरती पर्यटक या सगळ्या परिसरामध्ये आलेले पाहायला मिळू शकतात. रोजगाराची साधनं प्रदूषण विरहित आपापल्या ठिकाणी उपलब्ध झाली तर कष्टाने, नेटाने, मनोनिग्रहाने आणि त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने महिला पाककलेतले कौशल्य दाखवतात, वेगवेगळ्या उत्पादनामधलं कौशल्य दाखवतात, त्या सर्वांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ एक उभा करण्याची कल्पना आदिती तू या ठिकाणी दाखवलीस. या गावातील एक पायाभूत आराखडा आपण त्यावेळेला केला. गणरायाच्या आगमनाने या सगळ्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणावरती तीर्थक्षेत्र पर्यटन वाढलंच, पण गावात असलेल्या प्राचीन पुरातन मंदिराचं सुद्धा एक तऱ्हेचं जीर्णोद्धार राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याची भूमिका आपण स्वीकारली. अनेक वेळेला आपण पाहतो की सरकारचं काम मंदिरं बांधणं नाही राहत, त्या त्या ठिकाणची संस्थानं किंवा इतर काही करत असतात, परंतु त्यावेळची भूमिका आपण सर्वांनी मिळून घेतली आणि त्याच्यातून टप्प्याटप्प्याने का होईना पण आता हा सगळा परिसर पुरातन प्राचीन मंदिराचा त्याच गतवैभवासहित निर्माण करण्याचं काम अलीकडच्या कालावधीमध्ये आपण सगळेजण त्या ठिकाणी करतो. गावाची लांबी आणि रुंदी इतकं चौरस क्षेत्रफळ कुठल्याही गावाला नाही आणि विशेष करून सातशे वीस किलोमीटर लांबीच्या असलेल्या या सगळ्या पट्ट्यामध्ये कदाचित नगरपालिका असलेल्या ठिकाणामध्ये असू शकतं, परंतु नगरपालिका नाही आणि ग्रामपंचायत आहे अशा ठिकाणचं क्षेत्रफळ आणि चांगला समुद्र किनारा हा दिवेआगर इतका कुठला असू शकत नाही.
एक आगळी वेगळी एक बाजारपेठ या ठिकाणी विकसित करण्याचा आमचा एक मानस होता. त्या संदर्भामध्ये आम्ही सन्माननीय मंत्री महोदय आधी त्यांकडे हा प्रस्ताव दिला होता आणि त्यांच्या संकल्पनेतून एक एक व्हिज्युअली एक चांगल्या पद्धतीचं मार्केट या ठिकाणी तयार होणार आहे. त्याच्यामध्ये सांगायचं झालं, त्याचा फायदा जर सांगायचा झाला तर आपण दिवेआगर गाव हा पर्यटनावरती अवलंबून आहे. आजूबाजूची जी पंचक्रोशी आहे तिथे देखील त्या माध्यमातून पर्यटनाच्या माध्यमातून बऱ्याचशा चालना मिळत लोकांना, लोकांना रोजगार चांगल्या पद्धतीचे उपलब्ध झाले आहेत. ही संकल्पना पण त्याच धर्तीची आहे. ज्यावेळी दिवेआगरमध्ये पर्यटक या ठिकाणी येतात, ज्यांचा प्लॅन एक दिवसाचा असतो, एक दोन दिवसाचा असतो, तो प्लॅन तीन दिवसाचा किंवा चार दिवसाचा कसा होईल त्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. जर अशा पद्धतीचं जर बाजारपेठ या निमित्ताने जर तयार झाली तर देशातून येणारा जो पर्यटक आहे तो खास करून मार्केट बघण्यासाठी देखील या निमित्ताने येणार आहे. आणि विशेष करून सांगायचं झालं म्हणजे या विभागातील जे कलाकुसरीची साधनं आहेत, मग त्याच्यामध्ये विणीचे असेल झापं असतील, नारळाच्या झापाचे पद्धतीचे असतील किंवा आणखीन वेगवेगळ्या केरसुने म्हणतात, झाडू म्हणतात त्याला, किंवा आणि मातीची भांडी आहेत, तिथे कुंभार समाज देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ते देखील मातीची भांडी बनवण्याचा त्यांच्यासाठी ते उपलब्ध. आणि ह्याचे खासियत सांगायचं म्हणजे हे आम्ही प्रस्ताव असा दिला की जे महिला बचत गट आहेत, जे काम करणारे सक्रिय आहेत, त्यांना या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याची आम्ही संधी निर्माण केली.
याच्यामध्ये बघायला सांगायचं झालं तर खाद्यपदार्थामध्ये कोकणी फूड्समध्ये जर तुम्ही बघायला व्हेज आहे, नॉनव्हेज आहे, दोन्ही याच्यामध्ये पर्यटक जे पुण्यावरून मुंबईवरून जे पर्यटक येतात ते जास्ती करून मासेचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतील, त्याच्यानंतर व्हेजिटेरियनमध्ये सुद्धा आहेत, मोदक आहे जो ब्रँड तयार करतो आम्ही दिवेआगरचा, दिवेआगरचा मोदक हा आम्ही जगामध्ये प्रसिद्ध करण्याचा आमचा मानस आहे, तो देखील आहे. आणि इतर देखील पदार्थ आहेत ते देखील देण्याचा आमचा जे स्थानिक असतील त्या प्रयत्न करणार आहे. याच्यामधलं सांगण्याचं उद्दिष्ट एकच आहे की पर्यटनाला चालना देण्यासाठी हा सर्व आम्ही उपक्रम करतो.
महाड तालुक्यात गेली काही वर्षे सातत्याने भूस्खलन, जमिनींना भेगा पडणे, दरड कोसळणे अशा घटना घडत आहेत. यावर्षी देखील पावसाचे प्रमाण अधिक असल्याने दरडींचा धोका कायम आहे. मात्र तरी देखील प्रशासन अद्याप सुस्त असल्याचे दिसून येत आहे. तालुक्यामध्ये यावर्षी देखील बहात्तर गावांचा समावेश दरडग्रस्त यादीमध्ये करण्यात आला आहे. महाड तालुका हा डोंगराळ भागात असून तालुक्यात ऐंशी टक्के भाग दऱ्याखोऱ्यामध्ये वसलेला आहे. या सर्व भागामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून सातत्याने दरडी कोसळत आहेत. दोन हजार पाच मध्ये महाड तालुक्यात मोठ्या प्रमाणात दरडी कोसळून शेकडो लोकांना जीव गमवावा लागला होता. त्यानंतर तळीये गावात देखील अशाच प्रकारे दरड कोसळली आणि जीवितहानी झाली होती. यामुळे महाडसह पोलादपूर तालुक्यातील अनेक गावे संभाव्य दरडग्रस्त गावांच्या यादीमध्ये आले आहेत. याबाबत प्रतिवर्षी कागदोपत्री नियोजन केले जाते. प्रत्यक्षात या संभाव्य दरडग्रस्त गावांमध्ये अद्याप उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीयेत. महाडमध्ये दरडप्रवण क्षेत्रामधून भूस्खलन होण्याच्या शक्यतेने नागरिकांना स्थलांतरित करावे लागणार आहे. मात्र काही ठिकाणी अद्याप या गावांमधून तात्पुरत्या निवासस्थानांची देखील उभारणी झालेली नाहीये. यावर महाडच्या तहसीलदारांजवळ माझे कोकणच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता उपाययोजनांबाबत काय माहिती दिली आहे ते पाहूया.
चालू वर्षी नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये तसेच महाड तालुक्यामध्ये वेगवेगळे उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. त्याबद्दल सर्वात महत्त्वाचे म्हणजे एन डी आर एफची टीम दिनांक सत्तावीस मे पासून महाड तालुक्यामध्ये आलेली आहे. ते टीम आलेले आहे. सोबतच आपले जे आपत्कालीन व्यवस्था आहे त्याच्यामध्ये आपले बोट असतील तर त्याचं पण आपण लोकेशन ठरवलेले आहे, त्या त्या ठिकाणी त्या बोट ठेवलेल्या आहेत. शहरी भागामध्ये सुद्धा नगर परिषदच्या वतीने बोटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे आपत्तीच्या संबंधाने विरोधात लढण्यासाठी जे काही साहित्य आहे ते सर्व साहित्याचं लिस्ट करून त्याची तपासणी करून त्याची चाचपणी करण्यात आलेली आहे, त्याचे डेमो घेण्यात आलेले आहेत. आणि जे जे दरडप्रवण क्षेत्र आहेत किंवा पूरग्रस्त गावं आहेत त्या ठिकाणी तिथले मंडळ किंवा तलाठी कार्यालयामध्ये हे साहित्य आहे ते तिथं लोकेट करण्यात आलेलं आहे. आणि जे तलाठी मंडळ अधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत, सर्वांना सक्त सूचना देण्यात आली आहे की या आपत्तीच्या कालावधीमध्ये त्यांनी त्या आपल्या स्वतःच्या मुख्यालयात उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून कोणतीही घटना घडली तर प्रशासनाला तात्काळ त्याची माहिती मिळेल.
रायगड कर्जतमधील राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेत आमदार महेंद्र थोरवे हे रायगडमधील वाल्मिक कराड असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर आता यावर प्रत्युत्तर देत शिंदे सेनेच्या रोहा तालुका प्रमुख मनोज शिंदे यांनी सुद्धा या आरोपांचे खंडन करत रायगडच्या रोहामध्ये सुद्धा असे अनेक नावे समोर येत असून हे सुद्धा वाल्मिक कराड होत आहेत असा आरोप लगावला आहे.
राष्ट्रवादी
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. म्हणजे वाल्मिक कराड तयार करण्याचं काम कोण करते? सेना सेना पक्ष नाही, राष्ट्रवादी काँग्रेस. त्यामुळं कदाचित वाल्मिक कराड हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तयार होत आहेत आणि ते रोह्यात देखील तयार होत असतील.
वाजंत्री.
आता बघितलं तुम्ही की ज्या पद्धतीने आता वाल्मिक कराड करा, मला वाटतंय कुठे बऱ्याच न्यूजवरती येत आहेत की दादांचे कराड बरोबर वाल्मिक कराडच्या बरोबर मी सांगितलं चाकणकरांचं नाव येतोय, वाजंत्रींचं नाव येतोय, असे कराड तयार व्हायला लागले. आणि बघितलं सायबर क्राईम एवढा मोठा घोटाळा कुठे तयार झाला? तर निश्चितप्रमाणे असे वाल्मिक कराड हे राष्ट्रवादी काँग्रेसच तयार करतोय आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच वाल्मिक कराड आहेत.
राईट.
या पत्रकार परिषदेमधून तालुका प्रमुख मनोज शिंदे यांनी पुन्हा एकदा रायगडच्या पालकमंत्री पदावरती दावा केला आहे.
हेच सोडवणार,
म्हणजे पालकमंत्री पद तुमच्याकडे येणार.
होय, यायलाच पाहिजे.
निश्चित येणार आणि आणि हक्कच आहे आमचा. आज शिवसेना मी सांगितलं की गेले कित्येक वर्ष तप धरून बसलेली शिवसेना आहे की शिवसेनेचा पालकमंत्री व्हायलाच पाहिजे. हे आज आमदार आमचे एवढे सांगतायत की पालकमंत्री झाल्याशिवाय कुठेही शांत बसणार नाही. कालही बघा आमचे दमदार आमदारही सांगितलंय की जिथपर्यंत रायगड जिल्ह्यातला पालकमंत्री होत नाही तिथपर्यंत राजकीय वातावरण तप्त होणार नाही, शांत राहणार नाही. कारण पालकमंत्रीसाठीच पहिला पहिला जो काय मोठा एवढा आम्ही लढा दिलाय, जे काय बोलण्याचा प्रयत्न करतायत केला त्यांनी पक्षावरती, त्यांना जिल्हा प्रमुखांनी उत्तर दिलंय की आम्ही किती मोठा लढा दिलाय. अख्ख्या जगाने क्रांती बघितली आणि त्या क्रांतीचे शिल्पकार म्हणून आमचे तिन्ही शिलेदार होते आणि त्या शिलेदारांमुळेच सत्ता परिवर्तन झालं. आणि या सत्ता परिवर्तनाचा निश्चितप्रमाणे की मुद्दा तोच होता, पालकमंत्री हटाव म्हणून हटवलं, परंतु पाठीमागच्या दाराने ते आले आणि परत तेच आलंय, म्हणून आम्ही त्यासाठी परत सज्ज आहोत. जो दिलेला लढा परत देण्यास तयार आहोत.
तुम्ही मगाशी सांगताना सांगितलं की बऱ्याचशा गोष्टी बाहेर पडतील. मसाडी धरणामध्ये अकरा कोटी तब्बल खर्च झालेले आहे, एक एक दगड सुद्धा तिथं लावलेला नाहीये.
यस, बरोबर आहे, मोठा प्रश्न आहे.
तो मी दोघांना विचारतो काय याच्यावरती आहे.
निश्चितप्रमाणे हा मसाडी धरण हे चणेरा विभागाचं फार मोठं वैभव आहे आणि ते वैभव जर तयार झालं तर निश्चितप्रमाणे तिथला जो काही शेतकरी आहे तिथला शेतकरी हा सुजलाम सुफलाम होईल.
वैभव आहे. परंतु
परंतु तुम्हाला माहिती आहे की याचं उद्घाटन, भूमिपूजन, मला वाटतं भूमिपूजन अजित पवार साहेब त्यावेळेला ते केलेलं होतं, परंतु हे होऊनच द्यायचं नाही ना आपल्याकडं. कारण जर इथला शेतकरी सदन झाला तर आमच्या बंगल्यावर कसं येईल?
हेच कारण आहे. शेतकरी सदन झाला पाहिजे. जर मी परत सांगतो, तुम्ही सांगितलेला जो आकडा आहे त्याची निश्चितप्रमाणे खात्री करेन आणि जर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर तो उघड करण्याचं काम मी जिल्हा प्रमुखांच्या समोर सांगतोय, या तालुका प्रमुख तयार आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.